नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था यामध्ये जर बघितलं तर विविध पदासाठी पदभरती निघालेली आहे. आता या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय लागेल, त्यासोबतच बघा वयोमर्यादा किती असेल, पगार तुम्हाला किती मिळेल, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची अपडेट मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकता की बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खाते मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था यामध्ये तुम्हाला इथं दिलेलं आहे की बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई महानगरपालिकेअंतर्गत मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेकरिता राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत अंतर्गत रिक्त असलेल्या पदांची पदभरती प्रक्रियेसाठी खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे निव्वळ कंत्राटी स्वरूपात व करार पद्धतीने मानधन तत्वावर करावयाची आहे. जे की बघा तुम्हाला इथं ॲड्रेस दिलेला आहे की तुम्हाला मुंबई जिल्हा क्षयरोग मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. आणि दिनांक बघा अकरा चार दोन हजार पंचवीस पासून ते पंचवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करावे लागणार आहे. आता बघा कोणकोणते पदाचे नाव तुम्हाला इथे दिलेले आहे. तर बघा सर्वात आधी जर बघितलं आपण तर वैद्यकीय अधिकारी यासाठी जर बघितलं तुम्हाला तर एकूण पाच जागा तुम्हाला इथून दिसून येतील आणि कॅटेगरी वाईज तुम्ही इथे जागा बघू शकता. त्यासोबत बघा इसेन्शियल क्वालिफिकेशन म्हणजेच की शैक्षणिक अर्हता जर बघितली आपण तर यासाठी तुम्हाला एम बी बी एस किंवा equivalent degree from institution recognise by Medical Council of India, must have completed compulsory rotatory internship आणि प्रिफर क्वालिफिकेशन जे मागितलेलं आहे की diploma M D in public health, जे की तुम्ही इथं बघू शकता. आणि उच्चतम वयोमर्यादा म्हणजे की सत्तर वर्षापर्यंत आणि एकत्रित मानधन जे तुम्हाला साठ हजारपर्यंत इथे मिळणार आहे. त्यासोबत बघा वरिष्ठ वैद्यकीय अधिकारीसाठी जर बघितलं आपण तर एकूण चार जागा तुम्हाला इथे दिसून येतील. यासाठी पण बघा तुम्हाला एम बी बी एसचं शिक्षण मागितलं गेलेलं आहे. प्रिफर क्वालिफिकेशनमध्ये बघा तुम्हाला diploma M D public health आणि one year experience N T E पीमध्ये मागितलं गेलेला आहे. त्यासोबतच बेसिक नॉलेज ऑफ कॉम्प्युटर्स याची याची जर तुम्ही वयोमर्यादा बघितली सत्तर वर्षापर्यंत आणि मानधन बघा तुम्हाला साठ हजारपर्यंत एवढं मिळणार आहे. त्यानंतर बघा तीन नंबरला जर बघितलं आपण तर वैद्यकीय अधिकारी वैद्यकीय महाविद्यालय एम ओ म्हणजेच की मेडिकल कॉलेज यामध्ये बघा तुम्हाला टोटल एकूण तीन जागा दिसून येतील. यामध्ये पण तुम्हाला सेम जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे मागितलं गेलेलं आहे आणि सत्तर वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा राहणार आहे आणि मानधन तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहे. आता चार नंबरला जर बघितलं आपण तर सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ जर बघितलं तर म्हणजेच की मायक्रोबायोलॉजिस्ट एक जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहे. यासाठी बघा एसेन्शियल क्वालिफिकेशन जर बघितले आपण तर एम डी मायक्रोबायोलॉजी किंवा P H D medical bio microbiology, M S C medical microbiology आणि प्रिफेर एज क्वालिफिकेशन जर बघितलं आपण तर three year of work experience in bacteriology, three years of work experience in bacteriology, five years of work experience in bacteriology यामध्ये वर्किंग एक्सपिरियन्स मागितला गेलेला आहे. आणि उच्चतम वयोमर्यादा पासष्ट वर्ष आणि बघा तुम्हाला जे मानधन आहे तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये एवढे मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा साथीचे रोग विशेषतज्ञ एपिडेमिओलॉजिस्ट सहाय्यक कार्यक्रम अधिकारीसाठी जर बघितलं आपण तर एकूण एक जागा तुम्हाला दिसून येणार आहे.
यामध्ये बघा, तुम्हाला एम बी बी एसची डिग्री किंवा master degree public health hospital administration किंवा पी एच डी मागितल्या गेलेली आहे आणि एका वर्षाचा एक्सपिरियन्स एन टी पीमध्ये मागितला गेलेला आहे. टोटल जे तुम्हाला पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता आणि पंचावन्न हजार अधिक पाच हजार एम बी बी एस करिता, म्हणजेच की बघा, जर का तुमचं एम बी बी एस झालेलं आहे तर तुम्हाला साठ हजार आणि जर झालेलं नसेल तर पंचावन्न हजारपर्यंत तुम्हाला मानधन मिळणार आहे. आणि सहा नंबरला जर बघितलं आपण तर वरिष्ठ डॉट्स प्लस क्षय एच आय व्ही पर्यवेक्षकसाठी जर बघितलं, एकूण दोन जागा तुम्हाला इथे दिसून येतील. आता याच्यासोबत जर तुम्ही जर एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघितलं तर बघा, ग्रॅज्युएशन मागितलं गेलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला ॲटलिस्ट दोन इयर एक्सपिरियन्स जे की एन टी पीमध्ये किंवा पाच year experience in any public health program in a supervisory कॅपॅसिटीसाठी मागितलं गेलेला आहे. उच्चतम वयोमर्यादा बघा पासष्ट वर्ष आणि वीस हजार रुपये एवढं तुम्हाला मानधन मिळणार आहे. सांख्यिकी सहाय्यकसाठी जर बघितलं तुम्ही तर एकूण तुम्हाला एक जागा दिसून येणार आहे. आता बघा, याचं जर क्वालिफिकेशन बघितलं आपण तर graduate in any diploma in computer application किंवा equivalent recognise by the Council for Technical Educational. Typing speed मागितली गेलेली आहे चाळीस म्हणजे word per minute, English and local language आणि candidate should be well conversant with various computer programming include Excel, M S Word, P P T and simple statistic package. बघा, कॅन्डिडेटना जे आहे तुम्हाला चाळीस म्हणजेच की फोर्टी शब्दाची टायपिंग जर तुमची झालेली असावी, म्हणजेच की स्पीड तुमची असावी. त्यासोबत बघा, one year experience in related field, यामध्ये तुमचा एका वर्षाचा एक्सपिरियन्स पण मागितला गेलेला आहे. आता टोटल जर उच्च उत्तम वयोमर्यादा बघितली तर पासष्ट वर्षापर्यंत आणि मानधन तुम्हाला तीस हजार रुपये एवढं मिळणार आहे. आणि च्या आठ नंबरला जर बघितलं आपण तर टी बी हेल्थ व्हिजिटरसाठी जर बघितलं तर एकूण सोळा जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहे. खूप चांगल्या जागा तुम्हाला इथे दिसून येतील. त्यासोबत बघा, ग्रॅज्युएट इन सायन्स, सायन्समध्ये म्हणजे तुमचं जर बी एस सीमध्ये जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा टेन प्लस टू म्हणजेच की बारावी बारावी तुम्ही सायन्स केलेलं असेल किंवा experience in working as a M P W, L H M, A N M, health worker certificate किंवा higher course in health education counselling यासाठी जर तुम्ही एज्युकेशन झालेलं असेल तुमचं तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबत बघा, तुम्हाला training course for M P W किंवा रेकॉग्नाइज सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुम्हाला मागितला गेलेला आहे. याच्यासाठी बघा, पासष्ट वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे, तर पंधरा हजार पाचशे आणि तुम्हाला टी एसाठी जर बघितलं तर पंधराशे रुपये मिळणार आहे. आता बघा, नऊ नंबरला औषध निर्माणासाठी जर बघितलं आपण तर एकूण जे दोन जागा आहे. आता यामध्ये जर क्वालिफिकेशन बघितलं आपण तर degree, diploma in pharmacy from recognise university. तुमचं जर का डिग्री किंवा डिप्लोमा झालेला असेल फार्मसीमध्ये तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्हाला सोबतच one year experience in managing drug store in reputed hospital, health center recognise by government तुम्हाला एक्सपिरियन्स मागितला गेलेला आहे. उच्चतम वयोमर्यादा बघा पासष्ट वर्षापर्यंत आहे आणि सतरा हजार तुम्हाला मानधन मिळणार आहे. त्यासोबत बघा, दहा नंबरला लॅब टेक्निशियन म्हणजेच की प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी जर बघितलं, एकूण एक जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहे. इंटरमिजिएट म्हणजेच की ten plus two and diploma or certified course in medical laboratory technology or equivalent. बघा, जर का तुमचं बारावी किंवा डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यासोबतच तुम्हाला one year experience in N T E P किंवा जी candidate with higher qualification, for example graduate, shall prefer. जे कोणी विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्हाला मानधन जे आहे सतरा हजार रुपये एवढे मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, अकरा नंबरसाठी जर बघितलं आपण तर पी पी एम कोऑर्डिनेट साठी जर बघितलं तर एकूण एक जागा आहे. पोस्ट ग्रॅज्युएट मध्ये इथे इसेन्शियल क्वालिफिकेशन मागितल्या गेलेली आहे. इथे तुम्हाला मानधन जे वीस हजार रुपये एवढं मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, बारा नंबरला बघा भंडार सहाय्यक म्हणजेच की स्टोअर असिस्टंटसाठी एक जागा आहे. तुम्हाला यासाठी बघा फक्त एसेन्शियल क्वालिफिकेशन बारावी मागितल्या गेलेली आहे आणि diploma in pharmacy conversant with various computer programming including M S Word, Excel and simple statistical package. यासाठी जर बघितलं तुम्ही टोटल सतरा हजार एवढं मानधन तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये बघा फक्त बारावी पाससाठी जर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षकसाठी जर बघितलं आपण तर एकूण जे तुम्हाला पाच जागा इथे दिसून येतील. त्यासोबतच याचं जर एसेन्शियल क्वालिफिकेशन बघितलं तर बॅचलर डिग्री इथं मागितल्या गेलेली आहे, जे की recognise sanitary inspector course, certificate course in computer operation minimum two मंथमध्ये झालेलं असावं आणि याचं जे मानधन आहे तुम्हाला वीस हजार रुपये एवढं मिळणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, सर्वात शेवटचं जर बघितलं आपण तर वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ, जे की एकूण आठ जागा तुम्हाला इथे दिसून येतील. यासाठी जर बघा एसेन्शियल क्वालिफिकेशन मागितलं गेलेलं आहे की M S C medical microbiology, applied microbiology, general microbiology, biotechnology, biochemistry with or without D M L T साठी जर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबत बघा, three year work experience in T B bacteriology आणि five year experience T B bacteriology, जे की तुम्हाला पासष्ट वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे आणि पंचवीस हजार तुम्हाला मानधन मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. हे बघा, सर्व जे संपूर्ण जे चौदा पोस्ट आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासोबत बघा, तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. आता याचा अर्ज कशा प्रकारे राहणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात आहे माझ्या Telegram चॅनलवरती मिळणार आहे, त्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर का तुम्ही Telegramला जॉईन झाले नसाल तर Telegramची लिंक जे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा, यासाठी जर अर्ज करायचा म्हटलं तर बघा, अर्ज करण्याच्या अनुषंगाने सूचना तुम्हाला इथे दिलेल्या आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. गुगल फॉर्म लिंक आहे, यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला गुगल फॉर्म ओपन होणार आहे. सर्व उमेदवारांनी खालील कार्यालयात उपलब्ध फॉर्ममध्येच अर्ज विविध कालावधीत भरणे आवश्यक आहे. मुंबई नागर महानगरपालिका स्तरावरील रिक्त पदाकरिता, जे की बघा पूर्ण भरलेल्या फॉर्मची स्वसाक्षांकित प्रत व मधील मुद्दा क्रमांक सात नुसार सर्व कागदपत्रे मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था, उपकार्यकारी आरोग्य अधिकारी टी बी यांचे कार्यालय, पहिला माळा, बावल बावलावाडी म्युनिसिपल कार्यालय, व्होल्टास हाऊस समोर, डॉक्टर बी आंबेडकर रोड, चिंचपोकळी, मुंबई चार हजार बारा तुम्हाला इथे पिनकोड दिलेला आहे. हा तुम्हाला बघा यावरती ॲड्रेस दिलेला आहे. यावरती तुम्हाला जो आहे तो संपूर्ण जे तुम्ही जो अर्ज भरसाल आणि अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट राहणार आहे तुम्हाला इथं द्यायचे आहे, तुम्हाला मी समोर सांगतोच. आता बघा, अर्ज भरण्याची जे तारीख आहे ते तुम्हाला इथं दिसून येणार की पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांचे वय जाहिरातीत विहित केलेल्या वयोमर्यादेत असणे आवश्यक आहे. अर्ज भरण्याची शेवट तारीख शेवटची जी तारीख आहे ते पंचवीस चार दोन हजार पंचवीस आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणखी जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला या ॲड्रेसवरती जे आहे तुम्ही बाय हँड किंवा कुरिअरने तुम्हाला अर्ज करायचा आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. सर्वात आधी जर बघितलं तुम्ही तर अर्ज करण्याबाबत भरण्याबाबत सूचना यामध्ये तुम्हाला दिलेल्या आहे, जे की तुम्हाला बघा हा तुम्हाला फॉर्म जो आहे गुगल फॉर्म तो भरायचा आहे. उमेदवाराचे स्वतःचे पूर्ण नाव, माध्यमिक शाळा प्रमाणपत्राचे अचूकपणे नोंदवा आहे, जे की तुम्हाला इथं संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घेसाल. आणि बघा जे काही डॉक्युमेंट तुम्हाला इथं मागितले गेलेले आहे की कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला इथं जोडायचे आहे ते तुम्हाला मी समोर सांगतो. यामध्ये बघा तुम्हाला अनुभवाबद्दल माहिती दिलेली आहे की कोणकोणते डॉक्युमेंट आहे. आणि या पदासाठी जर बघितलं तुम्ही तर प्रत्येक प्रवर्गासाठी जर बघा तुम्हाला खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता रुपये दीडशे आणि राखीव प्रवर्गाकरिता जर बघितलं तर शंभर रुपये जे आहे तुम्हाला अर्ज करायचा जो फी तुम्हाला लागणार आहे, जे की तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने State Bank of India name जे की तुम्हाला हे तुम्हाला इथे दिसून येणार आहे, अकाउंट नंबर आणि I F C code यावर तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर बघा संपूर्ण जी माहिती आहे तुम्ही इथे बघू शकता की निवड प्रक्रिया तुम्हाला कशा प्रकारे राहणार आहे. मुलाखतीद्वारे निवड करावयाची असल्यास माननीय अध्यक्ष निवड समिती यांच्या मान्यतेने माननीय अतिरिक्त अभियान संचालक राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान मुंबई हे की तुम्हाला या निवडताना मुलाखती निवडताना उमेदवार उमेदवारांचे गुणांकन, पदवी परीक्षेतील अंतिम वर्षाचे गुण, अतिरिक्त अर्थ अनुभव आणि मुलाखतीचे गुण विचारात घेऊन खालील तक्त्यानुसार करण्यात येईल. जे की तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला अनुभव किती वर्षाचा आहे, त्यासोबतच तुम्हाला किती गुण मिळाले आहे त्या टक्केवारीच्या नुसार तुम्हाला इथं गुणाची पद्धत तुम्हाला इथे दिसून येणार आहे. आवश्यकतेनुसार मुलाखत वीस गुणांची राहणार आहे, यावर तुम्ही लक्षात घ्या. ही संपूर्ण माहिती तुम्ही बघून घेसाल. त्यानंतर बघा जर याची अर्ज जी करायची असेल तर तुम्हाला मी आधीच सांगितलं की पंचवीस चार दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख राहणार आहे, पाच वाजेपर्यंत असेल, जे की तुम्हाला हा ॲड्रेस तुम्हाला इथे दिलेला आहे. आता बघा या पत्त्यावर दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस पूर्वी पोहोचेल अशा रीतीने हस्तदेह सादर करावा किंवा टपाल आणि कुरिअरने मिळेल अशा रीतीने पाठवावा. कार्यालयीन कामकाजा दिवशी म्हणजेच की शनिवार रविवार सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत स्वीकारले जातील, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा यामध्ये दिलेलं आहे की पूर्ण माहिती भरलेल्या फॉर्मची प्रिंट आणि वयाचा पुरावा, पदवी पदविका हे तुम्हाला जे टोटल जे चौदा पंधरा म्हणजे की डॉक्युमेंट दिलेले आहे ते तुम्हाला काढायचे आहे आणि डॉक्युमेंट म्हणजेच की लिफाफ्यामध्ये जे टाकायचे आहे आणि ते सबमिट करायचे आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअरली इथे मेन्शन केलेलं आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही पाहून घेसाल आणि हा जो तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे यावरती तुम्ही क्लिक करून तुमचा गुगल फॉर्म ओपन होणार आहे, ते तुम्ही सविस्तर भरून घेसाल. तर बघा अशा प्रकारची ही आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि बघा दिवस खूप कमी राहिले आहेत म्हणून तुम्ही ज्या पदासाठी पात्र आहात त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर अप्लाय करा. आणि तुम्हाला जर काही अडचण असली आजच्या व्हिडिओमध्ये तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जे की मी तुम्हाला मदत करू शकेल. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.